रामकृष्ण हरी. यूट्यूब फॅमिली, संत तुकाराम महाराजांचे आय जीवन परिचय आपल्याला माहीतच आहे. त्यांनी समाजापासून त्यांना खूप छळ झाला, परंतु त्यांनी खूप स सहन केलं आणि आपलं काम थांबवलं नाही. त्यांनी अभंग लिहिले, गाथा लिहिल्या. तर संत तुकाराम महाराज तसंच ज्ञानेश्वर महाराज आपल्याला निवृत्तीनाथ यांचा पण समाजाने खूप छळ केला, तरी पण ते डगमगले नाही. त्यांनी आपलं कार्य सुरूच ठेवलं. जसं तुकाराम महाराज म्हणतात आपल्या अभंगामध्ये, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तारावया पार भाव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी, तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नये डोळे धुरे भरुनी राहो. बघा किती छान तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये लिहून ठेवलेलं आहे. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तारावया पार भाव सिंधू. बघा आपलं हे आयुष्य म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा डोंगर आयुष्याचा आहे आणि ह्याला आपल्याला तारायचं आहे, परंतु ते कसं तारायचं आहे, क्षणोक्षणी आपण विचार करायचा आहे प्रत्येक क्षणाला की आपण कसं आपलं आयुष्य सुखामध्ये घालवायचं, आपण कुठून आलो आणि कुठं जाणार आहोत, आपण कोण आहे याचा विचार आपण करायचा आहे आणि आपण काय केलं पाहिजे, आपल्याला कशासाठी देवाने इथं पाठवलेलं आहे, हा क्षणोक्षणी तुम्ही विचार करायचा आहे. हा ने नाशिवंत देह जाणारं सकळ, एक दिवस हा नाशिवंत देह मातीमोल होणार आहे. हा परम आपला ना देह ना नाशिवंत आहे, याचं एक दिवस राखच होणार आहे, हे मातीतच जाणार आहे. आणि जो आपला आतमध्ये जे परमपिता परमेश्वराचा अंश आपला आत्मा आहे तो अमर आहे आणि त्या आत्म्याला जर आपल्याला मुक्ती द्यायची असेल, त्याचं परमात्म्याची आणि परमात्म्याची त्याला ओळख करून द्यायची असेल तर आपल्याला साधूची संगत करणं गरजेचं आहे. काय म्हणतात बघा तुकाराम महाराज, आयुष्य खातो काळ सावधान. बघा आपलं आयुष्य काळ बनवून म्हणजे आपल्याला चुकीच्या मार्गाला हे आयुष्य घालवतं, तर आपण चुकीच्या मार्गाने जायचं नाही, आपण चांगला मार्ग धरायचा आहे असं तुकाराम महाराजांना म्हणायचं. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी. बघा संतांच्या संगतीत बसा तरच तुम्हाला परमार्थ घडेल. आणि ही तातडी करा म्हणजे तुम्ही वेळ नका दौडू, कारण हा श्वास अनमोल आहे, आपलं आयुष्य अनमोल आहे. हा आपला शेवटचा श्वास कधी होईल हे आपल्याला नाही माहीत. त्यामुळे कोणी कोणी म्हणतं माझं आयुष्य अजून भरपूर बाकी आहे तेव्हा मी परमार्थ करीन, परंतु तसं नाही. आपला शेवटचा श्वास कधी जाईल हे आपल्यालाच माहीत नसतं, म्हणून करावी तातडी परमार्थी म्हटली. तातडीने तुम्ही परमार्थाच्या मार्गी लागा असं महाराजांना म्हणायचं. तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नये डोळे धुरे भरुनी राहे. तुका तुक महाराज काय म्हणतात, या दुनियेमध्ये या ही दुनिया जी आहे इथे नवीन नवीन लोक आपल्याला बघायला मिळतात आणि ते धुरे न नवीन डोळे असून धुराने भरलेले डोळे आहेत, म्हणजेच अन्याय, अत्याचार, सर्व चुकीच्या गोष्टी या दुनियेमध्ये घडत आहेत.
या इहलोकीच्या व्यवहारामध्ये, व्यवहार म्हणजे ह्या दुनियेमध्ये सर्व चुकीच्या गोष्टी घडतात, तर ह्या गोष्टीपासून आपण सावधान राहायचं आहे. आणि सावधान राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला संतांची संगत करावी लागेल, सं सद्गुरूला शरण जावं लागेल, ब्रह्मज्ञान घ्यावं लागेल आणि या आत्म्याचे आत्म्याची मुक्ती करण्यासाठी आपल्याला ब्रह्मज्ञानाचीच गरज आहे. आपला आत्मा जर आत्म्याचं सार्थक होणार असेल, आत्मा आपला मुक्तीच्या मार्गाला मार्गाने आपल्याला घालवायचा असेल, आत्म्याला मोक्षप्राप्ती करून द्यायची असेल, तर आपल्याला सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. तुम्ही जर सद्गुरूच्या चरणावर गेलात तर तुम्हाला कसं जीवन जगायचं, आपण कुठून आलो आहोत, कुठं जाणार आहोत आणि आपण कोण आहे, हे सर्व तुम्हाला सद्गुरू समजावून सांगेल. प्रत्येक नात्यामध्ये, या दुनियेमध्ये जे काय चाललंय, नात्यामध्ये जे काय चाललंय, खरा चेहरा काय आहे कोणाचा, हे सर्व तुम्हाला सद्गुरूकडून जाणून घ्यायला मिळेल. खरा चेहरा म्हणजे काय हो? खरा चेहरा म्हणजे आपल्याला कोणी भरकटवणारे असतात. आपण सद्गु स सत्याच्या मार्गावरती चालतो, परंतु आपल्याला भरकटणारे पण चेहरे मिळतात आपल्याला, तर परंतु आपण भरकटायचं नाही. प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक मार्गावर तुम्हाला हे लोक भेटणार आहेत. ही तुफान, हे एक वादळ आहे भरकटणारं, या वादळातून आपल्याला वाचायचं आहे. ह्या सद्गुरूनं आपल्याला जी काय वचनं दिलेले आहेत, जे कर्म दिलेले आहेत, त्या कर्मावरती चालायचं आहे आपण, तरच आणि तरच आपल्याला मोक्षप्राप्ती होऊ शकते. तुकाराम महाराजांचा अभंग आपण जाणून घेतला आहोत. तर सुंदर असं तुकाराम महाराजांनी अभंगातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी ओम धन निरंकार.